नमस्कार मित्रांनो, आपण आज एक वेगळाच व्यवसाय बघणार आहोत आणि ह्या व्यवसायामध्ये वेगळ्या प्रकारच्या मशिनरींचा वापर होतो आणि हा व्यवसाय सध्या Maharashtra मध्ये खूपच कमी लोक करतात आणि ह्या अनोख्या व्यवसायाची माहिती घेण्यासाठी आपण आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी हा व्यवसाय खूपच चांगल्या पद्धतीने सध्या केला जातोय आणि हा व्यवसायातील जे प्रोडक्ट आहे मित्रांनो ते कशा पद्धतीने बनवलं जातंय ते आता आपण बघूयात. मित्रांनो, ही जी मशीन आहे ह्या मशीनच्या माध्यमातून फायनल प्रोडक्ट तयार होणार आहे आणि हे प्रोडक्ट तयार करण्याच्या अगोदर या ठिकाणी एका बकेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी शॅम्पू टाकला जात आहे आणि हा शॅम्पू कशामुळे टाकला जातोय तेही आपण पुढे आपल्याला लक्षात येईलच. आणि हा जो टाकलेला शॅम्पू आहे तो शॅम्पू व्यवस्थित त्या ठिकाणी मिक्स करायचा आहे आणि तो मिक्स केल्यानंतर या ठिकाणी हे ज्या ट्यूब्स आहेत ह्या ट्यूब्सला या ठिकाणी त्या पाण्यामध्ये बुडवलं जातं आहे. त्या व्यवस्थित त्या ठिकाणी बुडवायचं आहे त्या ट्यूबला, एकदम ते पाणी त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे त्या ट्यूबांमध्ये, शॅम्पूचं पाणी इथे. आणि ते पाणी मिक्स केल्यानंतर त्या ट्यूबांना पूर्णपणे बाहेर काढायचं आहे आणि जे ट्यूबांचं जे लाईन असते म्हणजे त्यातून पाणी आरपार गेलं पाहिजे त्या ठिकाणी, दुसऱ्या बाजूने ते पाणी निघलं पाहिजे. अशा प्रकारचं त्या ठिकाणी पाणी व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ते मिक्स केल्यानंतर ही जी मशीन आहे ह्या मशीनला ते व्यवस्थित एका लाईनमध्ये त्या मशीनमध्ये लावायचं आहे. ते ह्या ट्यूब्सपासूनच आपलं फायनल प्रोडक्ट तयार होणार आहे आणि ह्या ट्यूबा कशा पद्धतीने तयार केल्या जातात तेही आपण पुढे बघणार आहोत. आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्यवसाय करता येणार आहे आणि ह्या व्यवसायातील जे प्रोडक्ट आहे त्याला मागणीसुद्धा खूपच चांगल्या प्रकारची आहे. आणि ह्या ट्यूबांना मित्रांनो एका पाठीमागं एक दुसऱ्या ट्यूबासुद्धा लावता येणार आहेत. जसं प्रोडक्शन घ्यायचं असेल त्या पद्धतीने या ठिकाणी ट्यूबांची संख्या वाढवता येणार आहे आणि त्याच्या पाठीमागं वेगळ्या ट्यूबासुद्धा लावता येणार आहेत. आणि या ठिकाणी ट्यूबा लावून झाल्यानंतर मशीन चालू करायची आहे आणि मशीन चालू केल्यानंतर लगेच आपलं प्रोडक्ट तयार होणार आहे आणि जे प्रोडक्ट आपलं तयार होतं आहे ते फायनल प्रोडक्ट असणार आहे, कारण ही मशीन चांगल्या पद्धतीने ते प्रोडक्ट तयार करते आणि ते तयार झालेलं प्रोडक्ट खालच्या टपमध्ये पडत आहे ज्यामध्ये शॅम्पूचं पाणी टाकलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मशीन ते प्रोडक्ट कटिंग करून या टपमध्ये खाली पडत आहे प्रोडक्ट. आणि हे जे प्रोडक्ट आहे मित्रांनो हे म्हणजे नायलॉन रबर आहे मित्रांनो. खूपच चांगल्या पद्धतीचे रबर या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि रबर करण्याचा हा व्यवसाय आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या साईजचे रबर असतात, वेगवेगळ्या कलरमध्ये रबर तयार करता येतात. त्यामध्ये 1 इंची रबर असेल, अर्धा इंची, 1.5 इंची, 2 इंची अशा वेगवेगळ्या प्रकारचे रबर असतात. आणि या ठिकाणी प्रीमियम क्वालिटीचे सुद्धा रबर या मशीनच्या साहाय्याने करता येतात. आणि रबर बनवण्याचे ज्या ट्यूब्स असतात मित्रांनो त्या ट्यूब्स कशा पद्धतीने तयार करायच्या तेही आपण पुढे बघणार आहोत. आता ही जी मशीन आहे ही मशीन या ठिकाणी क्लिनिंग करण्याचे मशीन आहे, म्हणजे या ठिकाणी जे रबरचे तुकडे वगैरे जे असतील तर ते तुकडे मशीन बाहेर टाकते. आणि या ठिकाणी जे पॅकिंग असतं मित्रांनो ते पॅकिंग अर्धा किलोचं पॅकेट आणि 1 किलोच्या पॅकेटमध्ये असते. आणि या ठिकाणी 3 पद्धतीने हा रबरचा व्यवसाय करता येणार आहे.
आपल्याला जर मशीन लावून व्यवसाय करायचा असेल तर तसाही करता येणार आहे किंवा डायरेक्ट मॅन्युफॅक्चरकडून तयार झालेला माल घेऊन त्या ठिकाणी तो सुद्धा व्यवसाय करता येणार आहे, त्याचा खरेदी विक्री करता येणार आहे त्या मालाची. आणि तसेच जर पूर्णपणे प्लॅन्ट टाकायचा असेल, एकदम मॅन्युफॅक्चरिंग प्लॅन्ट, त्यामध्ये टुबा तयार करणं असेल किंवा ते त्यानंतर ते टुबाची कटिंग वगैरे करून त्या ठिकाणी रबर तयार करायचं असेल, अशा पद्धतीने सुद्धा हा व्यवसाय करता येणार आहे. या ठिकाणी व्यवसाय चालू करण्याचे वेगळ्या प्रकारचे पर्याय आहेत. आणि याच्या क्वालिटीमध्ये अशा प्रकारचा हा जो रबर आहे हा प्रीमियम क्वालिटीचा रबर आहे. यामध्ये वॉटर कलर आहे, त्याच्या आतमध्ये जो कलर आहे तो वॉटरसारखा दिसतो आणि त्यामध्ये जी पॅकिंग असते ती अशा प्रकारची पॅकिंग आहे. आणि हा जो माल आहे मित्रांनो, हा माल संपूर्ण ऑल इंडियामध्ये कुठेही पाठवला जातो. अशा प्रकारचं या ठिकाणी एका कलरमध्ये सुद्धा हे रबर येतात आणि वेगळ्या क्वालिटीमध्ये सुद्धा रबर येतात. जशी क्वालिटी तयार करायची असेल किंवा जी साईज रबरची तयार करायची असेल त्या साईज आणि त्या क्वालिटीमध्ये हे रबर तयार करता येतात. आणि प्रत्येक साईज आणि प्रत्येक कलरचा आणि प्रत्येक क्वालिटीचा माल या ठिकाणी मिळणार आहे. आणि तसंच रबर कटिंगची जी मशीन आहे ती मशीनसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. किंवा एखाद्याला प्लॅन्ट चालू करायचा असेल डायरेक्ट रबर मॅन्युफॅक्चरिंगचा, तो प्लॅन्टसुद्धा या ठिकाणी त्याचंसुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा व्यवसाय चालू करण्याचे या ठिकाणी वेगळे पर्याय आहेत. आणि या ठिकाणी मल्टी कलरमध्ये सुद्धा रबरची पॅकिंग होते, त्यामध्ये वेगळ्या प्रकारचे कलर असतात. एकाच बॉक्समध्ये 1 किलोचं जे पॅकेट असतं, 1 किलोच्या पॅकेटमध्ये वेगळ्या प्रकारचे वेगळ्या कलरचे रबर त्या ठिकाणी येतात. आणि यामध्ये वेगळे साईज असतात, जसं रिक्वायरमेंट असेल कस्टमरला त्या पद्धतीने रबर त्या ठिकाणी कस्टमरला हे पाठवले जातात. आणि रबरचा वापर अनेक ठिकाणी होतो मित्रांनो. अशा प्रकारच्या रबरची खरेदी आणि विक्री ही करता येणार आहे. त्या ठिकाणी ऑनलाईन विक्री करता येणार आहे किंवा ऑफलाईन विक्री करता येणार आहे. इंडिया मार्टसारख्या साईट असतील किंवा ॲमेझॉनसारख्या साईट असतील, अशा साईटच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी ही रबरची विक्री करता येणार आहे. आणि डायरेक्ट हे रबरचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करता येणार आहे. तसेच या ठिकाणी जे वेगळ्या प्रकारचे जे पॅकेट आहेत त्यामध्ये अर्धा किलोचे पॅकेट असेल किंवा 1 किलोचे पॅकेट असेल, त्यामध्ये आपल्या स्वतःच्या ब्रँडच्या नावाने सुद्धा हे पॅकिंग करता येणार आहेत. आता या ठिकाणी जी पॅकिंग केलेली आहे ही पॅकिंग कुठल्या एका ब्रँडच्या नावाने पॅकिंग केलेली नाही. त्या ठिकाणी डायरेक्ट बल्कमध्ये माल घेऊन ते स्वतःच्या ब्रँडच्या नावाने पॅक करून मार्केटमध्ये सेल करता येणार आहे. त्यामध्ये 100 ग्रॅमचे पॅकेटसुद्धा पॅक करता येणार आहेत, 250 ग्रॅम, 500 ग्रॅम, 1 किलो अशा वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेट पॅक करता येणार आहेत आणि स्वतःच्या ब्रँडच्या नावाने सुद्धा मार्केटमध्ये हे सेल करता येणार आहेत. या ठिकाणी हे जे पॅकेट आहेत हे 1-1 किलोचे पॅकेट आहेत आणि अशा प्रकारचे 1-1 किलोचे पॅकेट सेलिंगसाठी मागवायचं असेल तर या ठिकाणाहून डायरेक्ट अशा प्रकारचे पॅकेटसुद्धा मागवता येणार आहेत आणि त्या ठिकाणी याचासुद्धा व्यवसाय करता येणार आहे. याचबरोबर मित्रांनो हे जे नॉयलन रबर आहेत ह्या रबरच्या दरांबाबतीत बोलायचं झालं तर यामध्ये साईजनुसार आणि मालाच्या क्वालिटीनुसार याचे वेगवेगळे दर आहेत आणि ह्याचे दर वेळोवेळी बदलत असतात. कच्च्या मालाच्या रेटनुसार ह्या दरांमध्ये हे दर कमी जास्त होत असतात. साधारणपणे 280 रुपयापासून ह्याची स्टार्टिंग रेंज आहे आणि यामध्ये ही रेंज कधी कमी होते कधी जास्त होते, अशा प्रकारचे यामध्ये दर आहेत. आणि यामध्ये कुठल्या क्वालिटीचा रबर आहे त्यावरती सुद्धा याचा दर हा अवलंबून असतो. मित्रांनो, यामध्ये वेगळ्या क्वालिटीचे या ठिकाणी रबर आहेत, वेगळ्या साईजचे रबर आहेत. तसेच मित्रांनो, ह्या व्यवसायातील उपयुक्त माहितीबाबतीत बोलायचं झालं तर यामध्ये अनेक गोष्टी लक्षात घेणं आवश्यक असणार आहे. त्यामध्ये माल असेल किंवा मशीन असेल किंवा इतर ज्या काही बाबी असतील त्यांचंसुद्धा मार्गदर्शन घेणं आवश्यक असणार आहे. आणि अशा प्रकारचा व्यवसाय या ठिकाणी चालू करता येणार आहे आणि त्या बाबतीत आपण अधिक माहिती घेऊन अशा प्रकारचा व्यवसाय करू शकता किंवा आवश्यकता वाटल्यास त्या ठिकाणी तज्ज्ञ सल्लागाराचा सल्लासुद्धा घेता येणार आहे आणि तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेऊन त्या ठिकाणी व्यवसाय चालू करता येणार आहे. कारण अशा प्रकारचे हे जे नॉयलन रबर असतात ह्या रबरचा वापर हा दैनंदिन जीवनामध्ये अनेक ठिकाणी केला जातो आणि अशा प्रकारच्या रबरचा व्यवसाय हा ट्रायल बेसवरती सुरुवातीला स्टार्टिंगमध्ये थोड्या प्रमाणामध्ये करता येणार आहे आणि पुढे चालून मोठ्या लेवलमध्ये सुद्धा अशा प्रकारचा व्यवसाय नेता येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, ह्या व्यवसायाच्या बाबतीत आपण थोडक्यात माहिती बघितली की अशा प्रकारचं प्रोडक्ट हे कशा पद्धतीने केलं जातं, कशा पद्धतीने त्याची कटिंग केली जाते आणि रबरचे कोणते कोणते प्रकार आहेत आणि अशा प्रकारचा व्यवसाय एका छोट्या लेवलवरती कशा पद्धतीने केला जाऊ शकतो किंवा मोठ्या लेवलवरती कशा पद्धतीने केला जाऊ शकतो याची आपण थोडक्यात माहिती बघितली. आणि तसेच मित्रांनो, या ठिकाणी अजून एक महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे मशीनचा वापर करताना उत्पादकाच्या सूचनांचे पालन करणं आवश्यक असणार आहे त्या ठिकाणी. याचबरोबर मित्रांनो, संबंधित कंपनीची माहिती आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण कंपनीशी कॉन्टॅक्ट करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, आपण ह्या नायलॉन रबरच्या व्यवसायाबाबतीत थोडक्यात माहिती बघितली. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या संबंधित आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा ही महत्त्वपूर्ण माहिती उपयोगी ठरू शकते. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.